ओम नमो भगवते वासुदेवाय हय नम पहिला अध्याय अर्जुन विषातील भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाच्या निमित्ताने संपूर्ण जगेला गीतेच्या रूपात महान उपदेश दिला आहे हा पहिला अध्याय त्या उपदेशाची प्रस्तावनाच आहे कौरव पांडव या दोन्ही पक्षातील मुख्य योद्ध्यांची नावे सांगितल्यानंतर मुख्यतः अर्जुनास फूळनाशाच्या शंकेमुळे उत्पन्न झालेल्या मोहयुक्त विषादाचे यात वर्णन केले आहे धृतराष्ट्र म्हणाला हे संजय धर्मभूमी कुरुक्षेत्रावर माझे आणि पांडुपुत्र युद्धाच्या निमित्ताने गेले होते त्यांनी आतापर्यंत काय केले ते मला सांग संजय म्हणाला हे राजन पांडवांचे व्यूवरचनेने सज्ज असलेले सैन्य पाहून राजा दुर्य दुर्योधन दोन, द्रोणाचार्यांजवळ जाऊन त्यांना म्हणाला हे आचार्य तुमचा बुद्धिमान शिष्य ध्रुपदपुत्र दुष्टधुमनाने व्यूवरचना केलेली ही पांडवांची विशाल सेना पाहा या सेनेत भीम व अर्जुन यांच्यासारखे अनेक शूरवीर आणि महाधनुर्धर आहेत सात्यकी विराट महारथी धूप दृष्टकेतू चेतिकांत पराक्रमी काशीराज कुरुजी कुंतीभोज नरक्षेत्र क्षैभ्य पराक्रमी युद्धामन्यू बलवान उत्तमौर्जा सुभद्रानंदन अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाचही पुत्र हे सर्व महारथीच आहेत हे ब्राह्मण क्षेत्र आता आमच्यापैकी जे माझ्या सैन्याचे महत्त्वाचे सेनानी आहेत ते लक्षात घ्या तुमच्या माहितीकरता मी त्यांची नावे सांगतो येथे तुम्ही स्वतः आणि पिता भीष्म कर्ण संग्राम विजय कृपाचार्य अश्वथामा विक्रमी तसेच सोमदत्त कुमार भुरिश्रव आहे याशिवाय निरनिळा शस्त्रास्त्र निष्णात्व युद्ध कले कुशल शूरवीर आहे ते सर्व माझ्यासाठी जीवावर उदार झालेले आहे भीष्माने सर्वतोपरी रक्षण केलेले हे आपले सैन्य अमर्याद आहे तर भीमाने रक्षण केले पांडवांचे सैन्य मर्यादित आहे तुम्ही सर्वांनी विवदारांवर नेमू दिल्याप्रमाणे ठामपणे उभे राहून पिताभीष्मांचे सर्वदृष्टी रक्षण करावे संजय म्हणाला हे राजन कुरुवंशातील सर्वात वयोवृद्ध महापराक्रमी पिता आणि दुर्योधनाला आनंदित करण्यासाठी प्रचंड सिंह गर्जना करून जोरजोराने आपला शंख फुकला त्यानंतर अनेक शंख नावबती डांके ढोल आणि तुतार्या एकाच वेळी वाजू लागल्या त्या आवाजाने प्रचंड हल्लकल्लोळ माजला त्याचवेळी शुभ्र घोडे जोडलेल्या उत्तम रथात बसलेल्या भगवान श्रीकृष्णाने आणि अर्जुन यांनी दिव्य शंख फुंकले जन्य अर्जुनाने देवदत्त आणि भयंकर कर्म करणाऱ्या प्रवंड नावाचा महाशंख वाजवला कुंतीपित्र राजा युधिष्ठाराने अनंत विजय नकुलाने सुघोष आणि सहदेवाने मणिपुष्पक नावाचा शंख वाजवला हे राजन महाधनुद्र काशीराज महारथी शिखंडी दृष्टद्युम्न विराट अजिंक्य सात्त्यिकी द्रुपद द्रौपदीपुत्र आणि महाभाऊ अभिमन्यू यांनी आपापले निरनिराळे शंख वाजवले आकाश व पृथ्वीला दुमधुमन टाकणाऱ्या तर तुंबड आवाजाने कौरवांची हृदय भेदून टाकले हे राजन ज्यांच्या ध्वजस्तंभावर हनुमंत आहे तशा अर्जुनाने धनुष्य हाती घेऊन विवरचनेवरील कोर कौरवांकडे पाहून भगवान श्रीकृष्णांना म्हटले हे अच्युत माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करा म्हणजे युद्धाच्या इच्छेने ते उभा ठाकलेल्या आणि ज्यांच्याशी मला लढावे लागणार आहे त्या उपस्थितांना मी पाहू शकेन दृष्टबुद्धी युद्ध दुर्योधनाचे युद्धात कल्याण इच्छिणारे जे जे हे राजेलोक या ठिकाणी आले आहेत त्यांना मला पाहायचे आहे संजय म्हणाला राजन राजन अर्जुनाने असे म्हणता श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्याच्या मध्यभागी आपला उत्तम रथ उभा केला आणि भीष्म द्रोणाचार्य व सर्व राजे लोकांच्या उपस्थित म्हटले की हे पार्थ युद्धासाठी येथे जमलेल्या या सर्व कौरवांना पाहा त्यानंतर पार्थाने दोन्ही सैन्यात असलेले आपले वाडवडील आजोबा आचार्य काका मामा भाऊ पुत्र नातू मित्र सासरे व हितचिंतक यांना पाहिले येथे उपस्थित त्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना पाहून कुंतीपुत्र अर्जुन करुणेने व्याकुळ झाला आणि खिन्न होऊन म्हणाला अर्जुन म्हणाला हे श्रीकृष्ण युद्धासाठी जमलेल्या या स्वजनांमध्ये पाहून माझे अवयव गळून जात आहेत घशाला कोरड पडली आहे माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटला आहे आणि माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहे हातातून गांडीव धळू धनुष्य गळू लागले आहे आणि अंगाची जळजळ होत आहे माझे मन मला चक्रावून गेले आहे त्यामुळे मला येथे यापुढे थोडा वेळ सुद्धा राहणे अशक्य शक्य नाही हे केशव मला फक्त विपरीत घडण्याचीच लक्षणे दिसत आहे या युद्धात माझ्या स्वतःच्याच नातलगांना ठार मारून त्यातून कोणाचे आणि कसे कल्याण होणार हे सुद्धा मला कळत नाही हे कृष्ण मला तर विजयाची तसेच राज्य व सुखाचीही इच्छा नाही हे गोविंद यांचा वध करून आम्हाला राज्य काय करायचे भोग साधने काय करायची किंवा जगून तरी काय करायचे ज्यांच्यासाठी आम्ही राज्य भोग व सुखाची इच्छा करावी तेच हे सगळे आपल्या धनसंपत्तीची व प्राणाची आशा सोडून युद्धाला उभे टाकले आहेत ते सर्व गुरुजन वडील पुत्र आजी मामे सासरे नातवंडे मेवणे इतर नातलगत आहेत हे मधुसूदन त्यांनी मला मारले तरी बेहतर परंतु पृथ्वीच काय तर त्रैलोक्याच्या राज्यासाठी मी यांना मारू इच्छित नाही हे जनार्दन कौरवांना मारून आम्हाला कोणता आनंद मिळणार आहे आता ताईंना मारून आम्हाला तर पापच लागणार आहे म्हणून हे माधव आपलेच बांधव असलेल्या कौरवांना मारणे मला योग्य वाटत नाही कारण आपल्याच कुटुंबियांना मारून आम्ही सुखी तरी होऊ जरी लोभामुळे बुद्धिभ्रष्ट झालेल्या या लोकांना कुळक्षयाचा दोष व मित्रदोहाचे पातक दिसत नसले तरी हे जनादन कुळनाशाच्या दान, जा दोष जाणणारे आम्ही या पापापासून दूर राहण्याचा विचार का बरे करू नये कुळ नाश झाल्याने पूर्वापार चालत आलेले कुळधर्म नष्ट होतात आणि कुळधर्म नाहीशी झाल्याने त्या संपूर्ण कुळात अधर्म पसरतो हे कृष्ण कुळात जेव्हा अधर्माचे प्राबल्य होते तेव्हा कुळातील स्त्रियांकडून स्वैरवर्तन घडते आणि हे वाशणेय स्त्रिया बिघडल्यामुळे जातींची सरमिसळ होते आणि वर्णसंकर उत्पन्न होतो वर्णसंकरामुळे त्या कुळाला आणि कुळाचा घात करणाऱ्यांना नरकातच जावे लागणार एवढेच नव्हे तर पिंडदान तिलोकात इत्यादी न मिळाले त्या कुळातील पितरांचाही अधोगती होते वर्णसंकर घडवणाऱ्या दोषांमुळे कुळातिकांचे सनातन जातीधर्म व कुळधर्म नाहीचे होतात हे जनार्दन ज्यांचे कुळधर्म नाहीचे झाले आहेत अशा लोकांना दीर्घकाळ नरकवास भोवावा लागतो असे आम्ही ऐक ऐकत आलो आहोत अरे रे किती खेदाची गोष्ट आहे की जाणत असूनही आम्ही हे महापाप करायला तयार झालो आहोत राज्य व सुखाच्या लोभामुळे आम्ही स्वजनांनाच मारण्यास सज्ज झालो आहोत जर शस्त्र शस्त्रधारी कौरवांनी मध्ये निशस्त्र व प्रतिकार न करणाऱ्यांना मारले तर ते मारणेही मला अधिक संजय एवढे बोलून रणभूमीवर शोकाकुल झालेल्या अर्जुनाने धनुष्यबाण बाजूला टाकले आणि युद्धाच्या आसनावर उडी मारून चारत्याच्या आसनावर जाऊन बसला अशा प्रकारे उपनिषद ब्राह्मविद्या व योगशास्त्र रूपी श्रीमद भागवत गीतेच्या श्रीकृष्ण अर्जुन संवादात अर्जुन विषाद योग नामक पहिला सम पहिला अध्याय संपूर्ण झाला माझा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका